नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
सामान्य घरातून उंच भरारी, रविशेठ राजपूत यांचा प्रेरणादायी राजकीय प्रवास. सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या रविशेठ राजपूत यांनी आपल्या जिद्द, मेहनत आणि स्वप्नांवर विश्वास ठेवत आयुष्यातील प्रत्येक पायरी दृढ निश्चयाने गाठली. बालपणीच्या साध्या कष्टमय परिस्थितीतून त्यांनी आयुष्याकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले. केवळ एका ड्रेसवर आणि मोठ्या स्वप्नांनी सज्ज होऊन ते सुरत या औद्योगिक नगरीत दाखल झाले. नव्या शहरात ना ओळख ना पाठबळ, फक्त कष्ट करण्याची तयारी आणि आत्मविश्वास हा त्यांचा खरा भांडवल ठरला. त्या संघर्षातून उभा राहून एक यशस्वी युवा उद्योजक म्हणून त्यांनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. परंतु रवी शेठ यांचं मन फक्त स्वतःच्या यशात रमले नाही. त्यांनी जन्मभूमीबद्दल, आपल्या गावाबद्दल असलेली ओढ आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा त्यांना पुन्हा आपल्या मातीत घेऊन आली. आज ते वडाळी गटातून जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. लोकसेवेची नवी वाट धरत त्यांचा हा प्रवास केवळ राजकीय नाही, तर तो आहे एका सामान्य तरुणाने शं संघर्षातून घडविलेल्या नेतृत्वाचा प्रवास. रविशेठ राजपूत यांचा दृष्टिकोन विकासाभिमुख, तरुणाईला प्रेरणा देणारा आणि जनतेच्या अपेक्षांशी नाळ जोडणारा आहे. ते मानतात, राजकारण म्हणजे सत्ता नव्हे, ती लोकांच्या विश्वासाची जबाबदारी आहे. त्यांच्या व्यवस व्यवहारात प्रामाणिकपणा, निर्णयामध्ये धाडस आणि लोकांशी असलेला आत्मीयतेचा संबंध हे त्यांचे वैशिष्ट्य आहेत. आज वडाळी गटातील जनतेला असा उमेदवार लाभलाय जो गावाच्या मातीचा सुगंध ओळखतो आणि जनतेच्या आशा अपेक्षा समजतो. त्यांचा उद्देश स्पष्ट आहे: विकास, शिक्षण, रोजगार आणि नव्या पिढीला संधी. रविशेठ राजपूत यांचा हा राजकीय प्रवास म्हणजेच संघर्षातून उभा राहिलेल्या नेतृत्वाची नवी कहाणी. त्यांच्या यशस्वी राजकीय प्रवासासाठी Maa Aashapuri News मनपूर्वक शुभेच्छा.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.